नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की सिद्धू आणि भावना हे गरब्याच्या ठिकाणी गेलेले असतात. त्या वस्तूचा मित्र हा सिद्धूला बोलायला येतो, सिद्धू तू चल ना. तेव्हा भावनाही सिद्धूला विचारते, आता कुठे? तेव्हा सिद्धू हा भावनाला म्हणतो की रात्रभर ज्या चुकीच्या गोष्टी होतात ना, मुलं दारू पिऊन दंगा करतात, मुलीची छेडछाड करतात, आम्ही मुलं जास्त घालतो हे थांबवण्यासाठी. तेव्हा भावनाही खूप खुश होते. तर तिकडे एक व्यक्ती हा स्वतःशीच बोलत असतो की जसा राजाचा जीव पोटात अडकलाय ना, तसा भावनाचा सिद्धूत अडकलेला आहे, त्यामुळे सिद्धूला पिक्चरमधलं काढलं पाहिजे असं म्हणून काही बोललेले सिद्धूला किडनॅप करतात. तर इकडे जेव्हा त्याचा मित्र म्हणत असतो की वेकीजेन अर्जुन आहे हे मला बरेच नंतर कळालं आहे सचिन, तेव्हा सचिन हा जयंतला म्हणतो की तुझ्यामुळे अर्जुनचा आवाज गेलाय, तूच त्याला बोरवलेच्या खड्ड्यामध्ये टाकलं होतंस असं म्हणत असतो. तेव्हा त्या ठिकाणी जान्हवी ते आणि ते जान्हवीला ऐकून खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. लक्ष्मी निवास या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.